उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी उपनेते सुनील बागुल, माजी महानगर प्रमुख मामा राजवाडे यांचा नाशिकमध्ये भाजपात पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी बागुल आणि राजवाडे यांनी मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन करत भाजपमध्ये प्रवेश केला. महाजन यांच्या हस्ते बागुल, राजवाडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपाचा गमछा गळ्यात घालून कमळ हाती घेतले.
करू द्या. आता त्यांचा आकडा आपल्याला बघायचा आहे. हे जे सगळे वाचाळवीर येत आहेत, सकाळपासून संध्याकाळ रात्रीपर्यंत जी बडबड करतायत, यांना दाखवायचं आहे की बाबा तुम्ही फार बडबड करू नका. तुम्ही आता महापालिकेच्या निवडणुका मग सगळ्याच ठिकाणी महाराष्ट्रभर आहे, आपण रिझल्ट दाखवा. लोक कुणाच्या पाठीशी आहे. देवेंद्रजी सारखे सक्षम नेतृत्व आपल्याला राज्याला लाभलेलं आहे. लोकांचा विश्वास देवेंद्रजींवर आहे, लोकांचा विश्वास मोदीजींवर या ठिकाणी आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याची असेल, देशाची असेल, ही आगेकूच अतिशय वेगाने चाललेली आहे. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100चा आकडा पार करून या राज्यामध्ये एक रेकॉर्ड तयार करायचा आहे. आतापर्यंत इतके नगरसेवक एका शहरात, एका महापालिकेमध्ये कधी निवडून आले नसतील. ऐका ऐका, एवढे नगरसेवक आपल्याला नाशिकवरून निवडून आणायचे, ते रेकॉर्ड आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हावं एवढंच आवाहन मी आपल्याला या प्रसंगी करतो. आणि सुनील भाऊ, आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आपण पक्षामध्ये आलेला आहेत, आपला अनुभव, मामा पण या ठिकाणी आहेत, आपली सगळी टीम या ठिकाणी आहे. आपल्या या क्षेत्रामधला अनुभव, आपण गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतात, सगळ्या क्षेत्रामधून धार्मिक क्षेत्रामध्ये काम करतात, त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला निश्चित होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लगेच आपण
ज्या वेळेला असं ठरलं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आणि पहिलीच मीटिंग भाऊबरोबर झाली. भाऊनी ज्या टायमाला भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी मला घेऊन गेले होते त्यांच्यासमोर 5-6 प्रश्न विचारले. आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेली 5 वर्षे इथं होतो. आता त्यावेळेला मला काय तुम्ही तुमच्या भाषेत काही पण म्हणा, भारतीय जनता पार्टीमध्ये मी आलेलो आहे आणि यानंतर भाऊनी कबूल केलेलं आहे की तुला भारतीय जनता पार्टीमध्ये खूप काम करायचं आहे. कारण तुम्ही मला इथं बसलेले किंवा बाहेर जेवढे उभे आहेत त्यांनी ज्या टायमाला महानगरपालिकेची स्थापना झाली त्या दिवसापासून आमच्या घरातलं एक नेतृत्व तुम्ही लोकांनी दिलेलं आहे भिकूबाई बागुलांच्या निमित्ताने. त्यानंतर तुम्ही तिसरं नेतृत्व दिलं संजय बागुलच्या माध्यमातून आणि आता तिसरं नेतृत्व तुम्ही देणार आहे शंभू बागुलच्या माध्यमातून.
म्हणजे ज्या वेळेला महानगरपालिका साधारण या गोष्टीला 35 ते 40 वर्ष लोटले, त्या दिवसापासून तुम्ही सर्वजण माझ्या पाठीचे आहात. आणि मी सुद्धा गरिबांचा नेता आहे, गोरगरिबांचा नेता आहे. जिथेही कुठे काही घरगुती प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असतील, छोटा मोठा कुठे ऍक्सिडेंट जरी झाला तरी त्या आई बापाला जर दिलासा द्यायचा असेल तर तिथं जाऊन मी उभा असतो. आणि असंच प्रत्येक घरातलं काम करायसाठी मी गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये काम करतो. आजही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तेच काम मी पुन्हा चालू ठेवणार आहे. निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळे फायदा हा असतो का केंद्रामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, महापालिकेत असेल, सर्वीकडे भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आणि जे गोरगरीब जनता असते यांचे प्रश्न त्याला निगडीत असतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील एवढा शब्द देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय.
यावेळी आमदार सीमा हिरे, राहुल ढिकले, देवयानी फरांदे, प्रवक्ते लक्ष्मण सावजी, शहर अध्यक्ष सुनील केदार, बाळासाहेब पाठक यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.